भारताच्या शैक्षणिक क्रांतीचे जनक, थोर समाजसुधारक, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त भाजप जालना विधानसभा प्रमुख भास्करआबा दानवे यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टी जिल्हा कार्यालय जालना येथे दिनांक 28 नोव्हेंबर रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, सरचिटणीस सिद्धिविनायक मुळे, सोपान पेंढारकर, सिद्धेश्वर हसबे, प्राध्यापक राजेंद्र भोसले, राजेश जोशी, डोंगरसिंह सांबळे, सय्यद इम्रान, सोमेश काबलिये, श्याम उगले, जगदीश यनगुलप्पा, विठ्ठल नरबडे, शरद आमले, गजानन खंडागळे आदीसह भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.